नमस्कार. देविका खूप घाबरलेली असते आणि देविका रूममध्ये जाते आणि लगेच आईला फोन करते आणि म्हणते, अगं आई, तुला सांगितलं आहे ना सारखं सारखं माझ्या फोनवर फोन करू नकोस म्हणून, का फोन केला होतास? तेव्हा देविकाची आई म्हणते, अगं नाही, मी नव्हता फोन केला. तेव्हा देविका म्हणते, काही नव्हता फोन केला, तुझ्या फोनवरनं माझ्या फोनवर फोन आला होता आणि राजवीर बोलत होता. राजवीरचं बोलणं त्या मीराने ऐकलं आणि तिने घरच्या सगळ्यांना सांगितलं, अगं मला किती टेन्शन आलं होतं, कसं तरी मी तिला गप्प केलं आहे, पण इथून पुढे तू आणि राजवीर मला फोन करत जाऊ नका. तेव्हा आई म्हणते, अगं बाळा, राजवीरला जर तुझ्याशी बोलायचं असेल तर तो फोन घेतो आणि तो स्वतःच फोन लावतो, मी काय करू, तो माझं ऐकत नाही, तू त्याला घेऊन जा ना इथून. अगं मला नाही आता होत, मी त्याला किती दिवस पुरणार आहे, तू प्लीज इथून त्याला घेऊन जा. तेव्हा देविका म्हणते, आई शांत बस, मी कशी त्याला इकडे आणणार? अगं जरा माझं इथे सुखात चाललं आहे तर तुम्हाला दोघांना पण बघवत नाही का गं ते? त्याला टाक तिकडच्या हॉस्टेलमध्ये, तुला नाही झेपत ना मग हॉस्टेलमध्ये टाक. तेव्हा देविकाची आई म्हणते, अगं देविका, एवढ्याशा लहान लेकराला हॉस्टेलमध्ये कशाला गं, आहेत ना त्याची आई आहे, त्याची आजी आहे, मग कशाला त्याला हॉस्टेलमध्ये? तेव्हा देविका म्हणते, तुला जर त्याला सांभाळता येत असेल तर सांभाळ, नसेल सांभाळता येत ना तर त्याला हॉस्टेलला टाक, हॉस्टेलची फी मी देत जाईन, पण तू आता त्याला सांभाळू नकोस, तुला नसेल होत तर तू त्याचं करू नकोस, मला इथे सारखा सारखा तुम्ही दोघांनीही त्रास देऊ नका. आणि त्या राजवीरला पण सांग मला फोन करू नकोस, नाहीतर तिथे येऊन मी त्याला थोबडवेन. आणि आई तुला काय गरज होती ग सांगायची, मीच त्याची खरी आई आहे म्हणून? अगं आता तो सगळ्यांसमोर मला उघड उघड आई आईच बोलतो, आता फोनवर तो काय बोलला आहे, मीराने काय ऐकलं आहे हे मला नाही माहीत, त्यामुळे तू आता राजवीरला सांग इथून पुढे मला फोन करू नकोस. तेवढ्यात तिथे पंकज येतो आणि म्हणतो, देविका कोणाशी बोलतेस तू? अगं कोणाला सांगतेस फोन करू नकोस म्हणून? आता मात्र देविका खूपच हादरते. तर इकडे मीरा ही सत्याला सांगत असते, अहो माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच खरंच मी देविकाच्या फोनवर राजवीरचा आवाज ऐकला आणि राजवीरचा आवाज ऐकला आणि मला धक्काच बसला, म्हणूनच मी खाली कोसळले. अहो नक्की काहीतरी गडबड आहे, देविकाच्या फोनवर राजवीरचा फोन कसा येऊ शकतो आणि आई नावाने नंबर सेव्ह होता. त्यावर सत्या म्हणतो, म्हणजे ती आजी देविकाची आई आहे? तेव्हा मीरा म्हणते, हो मला सुद्धा आता असंच वाटतंय, ती आजी देविकाची आई आहे म्हणून. आणि हो, राजवीर आहे ना तो देविकाला आई आई म्हणत होता, म्हणजे राजवीर हा देविकाचा मुलगा आहे. त्या दिवशी मी तुम्हाला बोलले होते ना, राजवीर जरा देविकाच्या बाजूने वेगळाच वागतोय, कारण तो देविकाच्या हातूनच जेवला त्या दिवशी. आणि देविकाला कसं माहीत की राजवीरला दही आवडत नाही ते, आणि तो देविकाच्या बाजूलाच झोपला, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा मी तुम्हाला बोलले होते.
म्हणजे आता सगळ्याचं मला गणित लागतंय की ती आजी देविकाची आई आहे आणि तो मुलगा राजवीर हा देविकाचा मुलगा आहे. आता मात्र सत्या आणि मीराला सगळं सत्य समजलं आहे. सत्या आणि मीराला दोघांनाही खूपच मोठा धक्का बसतो. आता ते सगळं ते निरूपा आणि पंकजला कसं सांगणार आणि देविकाचा खेळ कसा संपवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.